दिनांक 25 फेब्रुवारी रोजी ओतूर येथील आमदारमाळा येथे प्रशांत डुंबरे यांच्या शेतात अंदाजे 60 ते 65 वर्ष वयाच्या महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. सदर महिला कोणाच्या ओळखीची असल्यास ओतूर पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असे आवाहन ओतूर पोलीस स्टेशनचे API Ramesh Khune साहेब यांनी केले आहे.
काल दिनांक 25/2/2019 रोजी ओतूर येथील आमदारमाळा या ठिकाणी एका चिंचेच्या झाडाखाली एका स्त्रीचा अंदाजे 60 ते 65 वयाच्या स्त्रीचा मृतदेह मिळून आला, बेवारस स्थितीमध्ये मिळून आला. सदरची स्त्रीबाबत आजूबाजूला चौकशी केली असता ती साधारण एक 15-20 दिवसापासून त्या परिसरामध्ये फिरत असल्याचे निदर्शनास आल्याचे स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. परंतु तिच्याबाबत ओळख पटेल असं कोणाकडंही माहिती उपलब्ध नाही. मी ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सदर महिलेची ओळख पटण्याच्या दृष्टीने याची जास्तीत जास्त लोकांपर्यंत सदरची बातमी पोहोचवावी ही विनंती करतो. जय.
News reporter Manohar Hingne, Shivner prime, Otur.